तुम्हालाही वाटतंय का की ताठरता पूर्वीसारखी राहिलेली नाही? लगेच घाबरू नका. बहुतांश वेळा हे कमजोरीचं लक्षण नसून ताण, झोप आणि जीवनशैलीचा परिणाम असतो. आज आपण यामागचं खरं विज्ञान समजून घेणार आहोत. ताठरता कमी होतीये का, असा प्रश्न आज अनेक लोकांच्या मनात आहे, पण यावर उघडपणे बोललं जात नाही. बरेच जण स्वतःलाच दोष देतात, काही जण घाबरतात, तर काही जण इंटरनेटवर मिळणाऱ्या चुकीच्या माहितीमुळे अजून गोंधळून जातात. खरं सांगायचं तर ताठरता कमी होणं ही कोणतीही लाजीरवाणी गोष्ट नाही, ना ती लगेच एखाद्या गंभीर आजाराची खूण असते. मानवी शरीर ही एक जिवंत यंत्रणा आहे आणि त्यावर मन, शरीर, जीवनशैली आणि परिस्थिती यांचा थेट परिणाम होत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणताही गैरसमज न ठेवता वैज्ञानिक दृष्टिकोनातून सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की ताठरता कमी का होते, त्यामागची खरी कारणं काय आहेत, काय उपाय प्रभावी आहेत आणि कोणत्या गोष्टींपासून दूर राहायला हवं. सर्वात आधी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ताठरता म्हणजे केवळ एक शारीरिक प्रक्रिया नाही. ही प्रक्रिया मेंदूपासून सुरू होते. मेंदू जेव्हा सुरक्षित, शांत आणि सकारात्मक अवस्थेत असतो, तेव्हाच तो शरीराला योग्य संकेत पाठवतो. या संकेतांमुळे रक्तप्रवाह वाढतो, स्नायू योग्य प्रकारे प्रतिसाद देतात आणि शरीर नैसर्गिकरित्या कार्य करतं. पण जर मेंदू सतत तणावाखाली असेल, भीतीमध्ये असेल किंवा आत्मविश्वास कमी असेल, तर शरीरावर त्याचा थेट परिणाम दिसून येतो. आजच्या काळात ताठरता कमी होण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे मानसिक ताण. कामाचा ताण, आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील समस्या, भविष्यातील चिंता, सतत मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर हे सगळं मनाला थकवणार आहे. शरीर जरी बाहेरून ठीक दिसत असलं तरी मन आतून थकलेलं असतं. अशा अवस्थेत मेंदू शरीराला धोका आहे असा संदेश देतो आणि नैसर्गिक प्रक्रिया मागे पडतात. त्यामुळे अनेक वेळा कोणतीही शारीरिक समस्या नसतानाही ताठरता कमी झाल्यासारखी वाटते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे झोपेचा अभाव. झोप ही फक्त आरामासाठी नसते, तर ती शरीराची दुरुस्ती प्रक्रिया असते. झोपेत हार्मोन्स संतुलित होतात, मेंदू शांत होतो आणि शरीर स्वतःला रिफ्रेश करतं. जे लोक नियमितपणे उशिरा झोपतात, मोबाईल पाहत झोपतात किंवा 5 ते 6 तासापेक्षा कमी झोप घेतात, त्यांच्यात हळूहळू ऊर्जा कमी होऊ लागते. याचा परिणाम शरीराच्या अनेक कार्यांवर होतो, त्यात ताठरतेचाही समावेश आहे. तिसरं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली.
सतत बसून काम करणं, व्यायाम न करणं, जंक फूड जास्त खाणं, पाणी कमी पिणं, सिगरेट, दारू यासारखी व्यसनं या सगळ्यामुळे रक्तप्रवाहावर आणि एकूण आरोग्यावर परिणाम होतो. शरीर जर आतून कमकुवत होत असेल तर त्याची लक्षणं बाहेर दिसायला वेळ लागत नाही. अनेक जण लगेच उपाय शोधायला लागतात, पण मूळ कारणाकडे दुर्लक्ष करतात. चौथं मोठं कारण म्हणजे आत्मविश्वासाची कमतरता. समाजात, मित्रांमध्ये, सोशल मीडियावर सतत तुलना केली जाते. इतर लोक कसे आहेत, आपण तसे का नाही, असे विचार मनात घर करतात. हे विचार इतके खोलवर जातात की शरीरही त्यावर विश्वास ठेवायला लागतं. लक्षात ठेवा, शरीर आधी मनाचं ऐकतं. मनानेच जर हार मानली तर शरीर मागे पडणं साहजिक आहे. पाचवं कारण म्हणजे चुकीची माहिती. इंटरनेटवर असंख्य व्हिडिओ, जाहिराती आणि पोस्ट्स आहेत ज्या ताठरतेबाबत भीती पसरवतात. हे औषध घेतलं नाही तर कायम समस्या राहील, आता उशीर झालाय, हे खाल्लं की लगेच चमत्कार होईल, अशा गोष्टी लोकांना मानसिकदृष्ट्या अजून कमकुवत करतात. खरं तर कोणताही चमत्कारी उपाय नसतो. शरीराला वेळ, काळजी आणि योग्य सवयी लागतात. आता प्रश्न येतो, उपाय काय आहेत? सर्वात आधी हे मान्य करायला हवं की ही समस्या सुधारण्याजोगी आहे. पहिला आणि सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे नियमित हालचाल. दररोज किमान 30 मिनिट चालणं, हलका व्यायाम, योगा किंवा स्ट्रेचिंग केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते. यासाठी महागड्या जिमची गरज नाही, फक्त सातत्य हवं. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे श्वसन आणि मन शांत ठेवणं. दररोज काही मिनिट खोल श्वास घेणं, ध्यान करणं किंवा शांत बसणं यामुळे ताण कमी होतो. जेव्हा मन शांत होतं तेव्हा मेंदू शरीराला सकारात्मक संकेत पाठवतो. हा बदल लगेच दिसत नाही, पण हळूहळू शरीर प्रतिसाद द्यायला लागतं. तिसरा उपाय म्हणजे आहार सुधारणा. साधं, घरचं, पोषक अन्न खाणं, फळं आणि भाज्या वाढवणं, पुरेसं पाणी पिणं या छोट्या सवयी शरीरासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. लोक अनेकदा महागड्या सप्लिमेंट्सकडे धाव घेतात, पण नैसर्गिक आहाराचा परिणाम जास्त टिकाऊ असतो.
चौथा आणि सर्वात दुर्लक्षित उपाय म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. ताठरता ही कोणतीही परीक्षा नाही, ना ती पुरुषत्व किंवा स्त्रीत्व मोजण्याचं साधन आहे. प्रत्येक शरीर वेगळं असतं, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. स्वतःची तुलना इतरांशी करणं थांबवलं की अर्धी समस्या तिथेच संपते. जर या सगळ्या गोष्टी करूनही समस्या दीर्घकाळ राहिली तर डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरतं. डॉक्टरांकडे जाणं म्हणजे कमजोरी नाही, तर स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी घेणं आहे. वेळेवर योग्य मार्गदर्शन मिळालं तर अनेक गैरसमज दूर होतात आणि मनाला दिलासा मिळतो. शेवटी हे लक्षात ठेवा की ताठरता कमी होणं म्हणजे आयुष्य संपलं असं नाही. शरीर बदलतं, परिस्थिती बदलते आणि त्यानुसार शरीराच्या प्रतिक्रिया बदलणं हे नैसर्गिक आहे. भीती, लाज आणि चुकीची माहिती बाजूला ठेवून जर आपण ज्ञान, संयम आणि योग्य सवयी स्वीकारल्या तर सुधारणा नक्कीच शक्य आहे. तुमचं शरीर तुमच्या विरुद्ध नाही, ते फक्त तुमचं लक्ष मागत आहे. त्याला ऐका, त्याची काळजी घ्या आणि स्वतःला कमी लेखणं थांबवा. आरोग्य ही प्रक्रिया आहे आणि प्रत्येक प्रक्रियेला वेळ लागतो. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.